नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बी एस सी नर्सिंगचा राऊंड वन डिक्लेअर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण ही राऊंड वनची सिलेक्शन लिस्ट पाहू शकतो. ज्याही विद्यार्थ्यांनी बी एस सी नर्सिंग या कोर्ससाठी पार्टिसिपेट केलेलं होतं, असे विद्यार्थी या लिस्टमध्ये आपापलं नाव आहे का ते चेक करून पाहू शकतात. आता आपण या ठिकाणी तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे ती माहिती कशा प्रकारे पाहायची व पुढील प्रोसेस कशा प्रकारे असेल या संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला ही सिलेक्शन लिस्ट डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचा जो काही सी ई टीचा फॉर्म नंबर आहे किंवा तुमचं नाव आहे ते सर्च करून पाहू शकता. तुमच्या नावासमोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कॅटेगरी दिसेल. तसेच कोणत्या कोटामार्फत तुम्हाला प्रवेश मिळाला आहे हा कोटा दिसेल व त्यापुढे तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे त्या कॉलेजची माहिती दिसेल. या ठिकाणी आपण या विद्यार्थ्याचं पाहू शकतो. या विद्यार्थ्याचं नाव आहे पिंपळे रुचा. तसेच हा विद्यार्थी एन टी डी कॅटेगरीमधील आहे व या विद्यार्थ्याला कॉलेज ऑफ नर्सिंग मुंबई हे कॉलेज मिळालं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे ती माहिती या पी डी एफमध्ये पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले नाहीत अशा विद्यार्थ्यांच्या नावासमोर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चॉईस not available अशा प्रकारे आलं असेल. तर या विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. या विद्यार्थ्यांना राऊंड टू किंवा राऊंड थ्री पर्यंत बी एस सी नर्सिंगचं कॉलेज नक्की मिळणार आहे. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांच्या नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available आलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी संयम ठेवा व पुढील प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करत राहा. आता ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे या विद्यार्थ्यांनी पुढील प्रोसेस काय करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे अशा विद्यार्थ्यांना चौदा ऑगस्टपर्यंत जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश करायचा असेल. B S C nursing round वनसाठी free exit नाही. जर तुम्हाला एखादं कॉलेज या राऊंडमध्ये मिळालं असेल तर त्या कॉलेजला कंपल्सरी जाऊन तुम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे. जर तुम्हाला अपग्रेडेशनसाठी जायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश करून पुढील राऊंडमध्ये भाग घेता येईल. फक्त तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले आहेत अशा विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. या अनुषंगाने काही डाऊट असतील तर आम्हाला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा व वेळेमध्येच जाऊन आपापले ॲडमिशन फायनल करून घ्या.